शेतकरी मित्रांनो, राम राम, नमस्कार. बातमी शेतकऱ्यांच्या कामाचीच या आपल्या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा तमाम शेतकरी मायबाप जनतेचे मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, खास करून आज या व्हिडिओच्या माध्यमातून कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी वैजापूर तसेच फलटण येथून आलेली आहे ताजी बातमी. शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून दोन्ही बातमीचा आढावा आपण घेणार आहोत, तर अवश्य व्हिडिओ पूर्ण बघा. तत्पूर्वी विनंती करतो, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. बातमी बघू एकदा वैजापूरची बातमी. वैजापुरात उन्हाळ कांदा सरासरी 1150 ते 1250 रुपये प्रति क्विंटल. शेतकरी काय म्हणतात बघू आपण. त्यानंतर फलटणची बातमी पण बघू. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील वैजापूर कृषी उत्पन्न बाजार समितीत गत आठवड्याभरात उन्हाळ कांद्याची बऱ्यापैकी आवक झाली. या कांद्याला सरासरी 1150 ते 1250 रुपये प्रति क्विंटल दरम्यान दर मिळाला. बाजार समितीकडून मिळालेल्या माहितीनुसार वैजापूर कृषी उत्पन्न बाजार समितीत 22 ते 28 एप्रिल या कालावधीत एकूण 38,349 क्विंटल उन्हाळ कांद्याची आवक झाली. 3457 ते 8811 क्विंटल दरम्यान कमी अधिक प्रमाणात आवक झालेल्या उन्हाळ कांद्याचा किमान दर 500 रुपये प्रति क्विंटल व कमाल दर 1700 रुपये प्रति क्विंटल मिळाला. सरासरी दर बघता 1150 ते 1250 रुपये प्रति क्विंटल दरम्यान कांद्याला दर मिळाला. बाजरीची एकूण आवक 210 क्विंटल झाली. 21 ते 62 क्विंटल दरम्यान कमी अधिक प्रमाणात आवक झालेल्या या बाजरीला 2200 ते 2300 प्रति क्विंटल दरम्यान सरासरी दर मिळाला. हरभऱ्याची आवक एकूण 245 क्विंटल झाली. 34 ते 66 क्विंटल दरम्यान कमी अधिक प्रमाणात आवक झालेल्या हरभऱ्याचे दर 5750 ते 6000 रुपये प्रति क्विंटल दरम्यान राहिले. मित्रांनो, फलटणमध्ये कांद्याला 1300 रुपयापर्यंत भाव, 4199 क्विंटल कांद्याची आवक. मित्रांनो, फलटण येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात नुकत्याच झालेल्या साप्ताहिक कांदा बाजारात 8398 पिशव्यामध्ये 4119 क्विंटल कांद्याची आवक झाली. संबंधित कांद्याची क्विंटलला 500 ते 1300 रुपयांनी विक्री झाल्याची माहिती बाजार समितीच्या कार्यालयातून देण्यात आली. कांदा हे नगदी पीक म्हणून ओळखले जाते. पाण्याची उपलब्धता लक्षात घेऊन अवघ्या 3 ते 4 महिन्यात येणारे पण समाधानकारक उत्पन्न देणारे पीक म्हणून कमी पाण्याच्या क्षेत्रातील शेतकरी या पिकाला प्राधान्य देत आले आहे. मात्र अलीकडे कांद्याचे दर सतत कमी होत राहिल्याने कांदा उत्पादक शेतकऱ्यांमध्ये नाराजीचा सूर आहे. यावर्षी पाऊस कमी झाल्याने नदी, नाले, तलाव कोरडे पडले आहेत. साहजिकच त्यामुळे विहिरीत पाणी नाही. जनावरे व लोकवस्तीच्या पिण्याच्या पाण्याची समस्या अनेक गावात निर्माण झाली आहे. तथापि काही भागात विहिरींना असलेल्या अल्प पाण्यात शेतकऱ्यांनी चारा पिकासोबत काही प्रमाणात कांदा, भाजीपाल्याचे पिके घेतले आहे. मात्र कांद्याला समाधानकारक दर मिळत नसल्याने कांदा उत्पादक शेतकरी धास्तावले आहे. उन्हाची वाढती तीव्रता, अवकाळी पावसाचा तडाखा यातून वाचलेले कांदा पीक बाजारात माती मोलाने विकले जात असल्याने कांदा शेतकरी चिंताग्रस्त आहे. शासनाने याकडे लक्ष देण्याची गरज आहे, अशी मागणी शेतकऱ्यांची आहे.